तांत्रिक बिघाड झाल्यामुळे नागपूरच्या दिशेने जाणारे एक हेलिकॉप्टर सोमवारी सकाळी तुपेवाडी, तालुका बदनापूर शिवारात लँड झाले होते. यामुळे घटनास्थळी बघ्यांची एकच गर्दी झाली आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. हेलिकॉप्टरपासून नागरिकांना दूर सारताना पायलटला चांगलीच कसरत करावी लागली. हिंदी भाषिक चालक आणि इतर दोन व्यक्ती आतमध्ये असल्याने निवडणुका आहेत, आतमध्ये पैसे आहेत का अशी शंका उपस्थित करत प्रशासनाने चौकशी करावी अशी मागणी लावून धरली होती. ग्रामीण भागातील नागरिकांना हेलिकॉप्टर, विमान हे केव्हा तरी जवळून पाहण्याचा योग येतो. असाच योग सोमवारी तुपेवाडी येथील ग्रामस्थांना आला. हेलिकॉप्टर सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास तुपेवाडी गावच्या शिवारात लँड झाले. हेलिकॉप्टर लँड झाल्याची माहिती वाऱ्यासारखी गावात पसरली आणि बच्चे कंपनी, ज्येष्ठांसह युवकांनी हेलिकॉप्टरकडे धाव घेतली. अनेकांना हेलिकॉप्टर जवळ उभा राहून सेल्फी घेण्याचा मोह आवरला नाही. हेलिकॉप्टरच्या बाजूने झालेली गर्दी हटवण्यासाठी पायलटच्या नाकी नऊ आले होते. घटनेची माहिती मिळताच हसनाबाद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय अहिरे यांनी सहकाऱ्यांसोबत घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी नागरिकांना हेलिकॉप्टरपासून दूर राहण्याच्या सूचना दिल्या. काही वेळात तांत्रिक बिघाड दूर झाल्यानंतर दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास ते हेलिकॉप्टर मार्गस्थ झाले.